काढणाऱ्या हरामखोर प्रोड्युसरला सुद्धा हे कळायला पाहिजे की आपण कुठल्या नेत्या संदर्भात काय बोलतोय आणि कसल्या पद्धतीचा सीन क्रिएट करतोय उज्ज्वल साहेबांना तुम्ही काय म्हणून मिलन दाखवलं त्याच्यामध्ये काय म्हणून खलनायक खलना दाखवलंय जर तुम्ही हा सीन त्याच्यामध्ये जर दाखवला तर भविष्यात थिएटर फुटले तर त्याची जबाबदारी मराठा समाजाची नाही त्या थिएटरवाल्यांची असं बेसन सातवार खायला नावाला त्या कोणीतरी सांगा रे माझ्या नको लागू आंदोलनात घालवलेला माणूस आहे मी सत्तर वर्ष तू एकट्या लुटल ना तुला तर मी आता कसा आहे तुम्ही कोणाचा चित्रपट काढताय तुम्ही महापुरुषाचा चित्रपट काढताय का एका नेत्याचा नव नेत्यांचा तुम्ही ज्यावेळेस चित्रपट काढताय त्या चित्रपट काढणाऱ्या हरामखोर प्रोड्युसरला सुद्धा हे कळायला पाहिजे की आपण कुठल्या नेत्यासंदर्भात काय बोलतो आहे आणि कसल्या पद्धतीचं सीन क्रिएट करतोय आदरणीय ओबीसीचे नेते देशाचे नेते आहेत उज्ज्वल साहेबांना तुम्ही काय म्हणून मिलन दाखवलं त्याच्यामध्ये काय म्हणून खलनाक दा? खलनायक दाखवलं आहे अहो जो माणूस तीनशे चौऱ्याहत्तर जातींचं नेतृत्व करतो त्याला तुम्ही खलनायक दाखवताय आणि जो माणूस एकाच प्रस्थापित जातीचं नेतृत्व करतो त्याला तुम्ही नायक करताय त्या जो प्रोड्युसर आहे आणि जे थिएटरवाले आहेत माझं त्यांना चॅलेंज आहे जर तुम्ही हा सीन त्याच्यामध्ये जर दाखवला तर भविष्यात थिएटर फुटले तर त्याची जबाबदारी मराठा समाजाची नाही त्या थिएटरवाल्यांची त्या प्रोड्युसरची असेल कारण हा ओबीसी जोपर्यंत शांत आहे तोपर्यंत शांत आहे आणि ओबीसीच्या भावना दुखावण्याचं काम या पिक्चरच्या माध्यमातून तो प्रोड्युसर हरमखोर तो करतोय आणि दोन समाजामध्ये तेड लावण्याचं काम करतो पोषण हे न्याय हक्क मागण्यांसाठी आहे आमचा कुठल्याही समाजाला विरोध नाही आमची ही लढाई सरकारच्या विरोधात आहे कारण ओबीसींचा घात करण्याचं काम सरकार करते आणि कुठल्या समाजाला आम्ही दोषी मानतच नाही कारण शेवटी कोणीतरी जे ज्याच्या त्याच्या न्याय हक्कासाठी मागते पण आमची मागणी एवढी आमचं आरक्षण आम्हात राहिलं पाहिजे आणि शिंदे समिती बरखास्त केली पाहिजे आमची मूळ मागणी आहे कोणाला कुठून घ्यायचं आहे आरक्षण आम्हाला त्याचा विरोध नाही आमचा डीएनए ओबीसी आहे वगैरे वगैरे हे सगळं थोतांड आहे जर तुमचा डीएनए खरंच ओबीसी असता तर एक तर तुम्ही ओबीसी मध्ये होणारी घुसखोरी ज्या पद्धतीनं सुसाट तुम्ही गुन्हे दाखले देत चालला ज्याच्या खरंच नोंदी अस त्याला आमचा विरोध नाही आहे ज्या पद्धतीनं लिखित नोंदीला तुम्ही अक्षरशः टेबल खोलले खिडक्या खोलल्या रोज तुम्ही सर्टिफिकेट सर्रास वाटले आणि त्याच्यानंतर परत म्हणताय आमचा डीएनए जर तुमचा डीएनए खरंच ओबीसी होता तर मुख्यमंत्र्याचा पाठिंबा काढून घ्या ना मुख्य त्या मुख्यमंत्र्यांच्या निर्णयाला तुम्ही उप मुख्यमंत्री म्हणून आणि सरकार म्हणून सोबत जागा आम्ही लढणार आणि आमचं सरकार आणणार असं मराठा समाजाच्या वतीनं माझं तर ह्या गोष्टीला सहर्ष स्वागत आहे कारण महाराष्ट्रामध्ये जसा महाराष्ट्र स्वतंत्र झालाय तसं आजपर्यंत सत्ता ही आलटून पालटून प्रस्थापित नेत्यांच्याच कडे आहे आणि उद्या जर ह्यांच्या स्वप्नात आणि जर टार्गेटच विधानसभा लढवणं असेल तर यांनी खुलेआमपणे सांगाव समाजाचा आड कशाला घेत आहे खुलेआम सांगायचं आम्हाला दोनशे अठ्ठ्याऐंशी लढवायचे तर स्वागत आहे आमचं तर आम्ही प्रत्य प्रत्येक प्रस्थापितांना आजपर्यंत ओबीसीने निवडूनच दिलेले मुळात विषय काय होतो जे आंदोलनं असतील मोर्चे असतील जे ओबीसीचे नेते भांडत आहेत तर तो ओबीसींचा नेता आपल्यासाठी समोर येत असेल आपल्या मतदारसंघात येत असेल तर आपण एक कार्यकर्ता म्हणून आपली जबाबदारी असती नेत्याला मान देणं आणि राहिला प्रश्न उभ्याच्याला उद्याच्याला ओबीसीच्या पक्षाकडून आपण उमेदवारी मागायची नाही मागायची सध्याची लढाई आरक्षण वा वाचवण्याची पण ज्यावेळेस विधानसभा येतील त्यावेळेस नक्कीच आम्ही विचार करू जो ओबीसीचा नेता जातीनं ओबीसीसाठी लढत असेल त्याच्या आम्ही सोबत राहू पण फक्त तो जाती ना ओबीसी आहे आणि ओबीसीची भूमिका घेत नसेल तर त्याला पाडण्याचं देखील काम आम्ही करणार